नमस्कार. तर आज म्हण घेऊया झारीतील शुक्राचार्य. अर्थ अगदी सोपा आहे. झारीतील शुक्राचार्य म्हणजे अशी व्यक्ती जी तुमच्या परिचयाची आहे, परंतु जी मनामध्ये तुमची चांगली कामं होऊन देत नाही किंवा प्रयत्नपूर्वक विघ्न आणते किंवा काहीतरी आडकाठी आणते, अशी व्यक्ती. आता उदाहरण सांगते हं. तुम्हाला कंपनीतर्फे काही दिवस परदेशी जायची संधी आली आहे, पण ही व्यक्ती काय करते, बॉसचे तुमच्या विरुद्ध कान भरते आणि मग आपलं जाणं रहित होतं. किंवा तुमच्या घरात तुमच्या मुलीचं चांगलं लग्न ठरलंय आणि ती पार्टी खूप चांगली आहे, सदाचारी आहे, श्रीमंत आहे, बडी पार्टी आहे, परंतु ही व्यक्ती काय करते, तिकडे जाऊन मुलांच्याकडचे कान भरवते, तुमच्या मुलीबद्दल काहीतरी गैरसमज पसरवते आणि हे लग्न मोडतं. तर ही व्यक्ती असते झारीतील शुक्राचार्य. आलं लक्षात? आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.